श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे छप्पन्नाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण नवमी, सोमवार, दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर एकशे बारा, बैठक क्रमांक एकशे एकोणपन्नास, दिनांक पाच एक एकोणीसशे ब्याण्णव रोजी परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. कालच्या भागातील प्रश्न आहे, दर्शनाचे महत्त्व काय? या प्रश्नाच्या उत्तरार्धात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, जर एखाद्याने स्वतःहून विचारले की हे करू का ते करू का, तर मी कोणाला विरोध करत नाही. तू तुझ्या मर्जीने काहीही कर, परंतु मी स्वतःहून कोणालाही काही करायला सांगत नाही की मंत्र देत नाही. सवाष्ण भोजन नको की ब्राह्मण भोजन नको, तू स्वतः दोन वेळा पोटभर खा, उपवास करू नकोस. एवढी मोठी कृपा करणारी मूर्ती तुझ्यासमोर आहे, त्याचे दर्शन घे, जमल्यास सहवास घे, तुझी सर्व संकटे आपोआपच दूर होतील. मनुष्याचा जन्म योनीमार्फत झालेला आहे. त्याची चांगली कर्मे कमी पडली व पुण्यसंचय संपत आला की त्याला दुर्बुद्धी होऊ लागते, तो विनाशाकडे जातो. त्याचे तुम्हाला एक उदाहरण देतो. नगरमध्ये सरकारी ऑफिसमध्ये काम करणारे एक गृहस्थ आहेत. एका भक्तामार्फत ते दर्शनाला आले. त्यांना फार गोडी उत्पन्न झाली. ती सलग तीन साडेतीन वर्षे दर्शनाला येत होते. त्यांची प्रगती होत होती. मध्यंतरी काय झाले कुणास ठाऊक, त्याने इथे येण्याचे अचानक बंद केले व त्याने त्याच्या पंथातील गुरुकडे जायचे सुरू केले. तुम्हाला महत्प्रयासाने हे चरण मिळालेले आहेत. तुम्ही कुठेही कोणत्याही योग्य पुरुषाला नमस्कार करा, माझा विरोध नाही, परंतु कोणत्याही परिस्थितीत हे चरण सोडू नका. मी अनेक वेळा अशा सूचना केलेल्या आहेत, परंतु ह्या भक्ताने तिकडे लक्ष दिले नाही. त्याने इथे यायचे बंद केले व कमावलेले पुण्य लयाला गेले. मधला काळ किती गेला हे त्याच्या लक्षात आले नाही. हळूहळू त्याचा विनाशकाळ जवळ आला. तो त्या खड्ड्याजवळ सरकत होता. इथला सहवास सुटल्यामुळे त्याची सुबुद्धी नाहीशी होऊन दुर्बुद्धी सुचली व एका कामात त्याने किरकोळ लाच मागितली. ती घेताना तो मुद्दे मालासकट पकडला गेला व सरकारी नियमाप्रमाणे सस्पेंड झाला.
अनेक चौकशा सुरू झाल्या. त्यावेळी त्या पंथाच्या गुरूंनी काहीही मदत न केल्यामुळे तो पुन्हा माझ्याकडे आला व गयावया करू लागला. मी त्याला सांगितले की तू जर येथील सहवास सोडला नसतास तर तुला वाईट बुद्धी झाली नसती व तुझ्यावर इतके वाईट संकट आले नसते. परंतु तू स्वतःहून येणं बंद केलंस. आता तुम्हीच तुमच्या कर्माची फळं भोगा. उगाच इतरांना नावे ठेवण्यात काय अर्थ? तू देवाची सेवा करीत राहा. जेव्हा त्याला दया येईल तेव्हा तुझी सुटका होईल. ह्याला किती वेळ लागेल हे मी सांगू शकत नाही. पापक्षालन करण्यासाठी तुम्ही इथे या, दर्शन घ्या, वेळ असेल तर बसा, दोन शब्द बोला व सहवास घ्या. उपदेशाप्रमाणे वागा, त्याने तुमचे कल्याण होणार आहे, कोणतेही नुकसान होणार नाही. पुढील प्रश्न आहे, जिव्हा स्तोत्राचा उपयोग काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आपल्या धर्मग्रंथात जिव्हा स्तोत्र दिलेले आहे, ते फार उपयोगी आहे. त्याचा प्रत्येकाला फारच फायदा होतो. सरस्वती व गणपती ही विद्यार्थ्यांची दोन दैवते आहेत, म्हणून त्यांची स्थापना आवश्यक आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने बुद्धीला धार यावी म्हणून ह्या दैवतांची उपासना करणे आवश्यक आहे. त्यासाठी उच्चारलेले वाणी व शब्द स्पष्ट असावेत. काही मुलांना जन्मापासून वाणीचा दोष असतो, स्पष्ट बोलताच येत नाही. बऱ्याच वेळा ओठाची उघडझाप होते, मग हळूहळू एक एक अक्षर बाहेर पडू लागते. हे दोष इतर वर्णांमध्ये फार प्रमाणात सापडतील, परंतु ब्राह्मण वर्गात सहसा सापडणार नाहीत. कारण ब्राह्मणांच्या घरात त्यांच्याकडे परंपरेने चालत आलेल्या पद्धतीप्रमाणे लहानपणापासून निरनिराळ्या प्रकारची स्तोत्रे, स्तवने, प्रार्थना, संस्कार म्हणून मुलामुलींना शिकवले जातात. दोन तीन वर्षामागे मुंबईच्या ब्राह्मण कुटुंबाचे एक गृहस्थ त्यांच्या लहान मुलाला घेऊन आले व मला सांगितले की लहानपणापासून हा मुलगा शुद्ध उच्चार करू शकत नाही, त्याची जीभ फार जड आहे. ओठांच्या बऱ्याच हालचालीनंतर ह्याच्या मुखातून एक एक शब्द निघतो, त्याला जिभेच्या जडत्वाचा त्रास आहे, हे माझ्या लक्षात आले. मी त्याला सांगितले की मुलाला रोज जिव्हा स्तोत्र म्हणायला सांगा, पुढच्या वर्षी मला भेटा. त्याप्रमाणे त्याने केले. आता त्या मुलाचा वरील त्रास गेला व व्यवस्थित बोलू शकतो व आता त्याच्या प्रत्येक शब्दाचा उच्चार स्पष्ट निघतो. पुढील प्रश्न आहे, प्रत्येकाच्या आवडीनिवडीत फरक का?
परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की प्रत्येक व्यक्तींच्या आवडीनिवडीत फरक आहे, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या चवीत फरक आहे. ह्याला मनुष्य कारणीभूत नसून ग्रहमान कारणीभूत आहे. राशीस्वामी कोण आहे यावर मनुष्याची आवड निवड अवलंबून आहे. पक्ष्यांमध्ये कोकिळेचा आवाज हा सर्वात गोड आहे. एखाद्याला प्रसिद्ध गायक भीमसेन जोशींचे गाणे आवडेल तर दुसऱ्या एखाद्याला आणखी कोणाचे. काही लोकांना सौम्य अत्तर आवडेल तर काहींना उग्र आवडेल. हेच तर परमेश्वराचे वैशिष्ट्य आहे. एकच वस्तू सर्वांना आवडत नाही. होमिओपॅथीचे औषध देण्या अगोदर डॉक्टर पेशंटचा पूर्व इतिहास तपासून नोंद घेतात, त्याच्या आवडीनिवडी विचारतात. यावरून त्याच्या मनाचा कल व स्वभाव याचा अंदाज घेतात. यावरून त्यांना निदान करणं सोपं पडतं. आवडनिवड ही ग्रहमानावर अवलंबून आहे. काही लोकांची आवड पराकोटीला पोहोचलेली असते. काही लोकांना सौम्य रंग आवडतो तर काहींना भडक रंगच आवडतो व ते त्याप्रमाणे अंगावर कपडे घालतात. ठराविक वर्णाच्या लोकांना तांबडा व हिरवा रंगच आवडतो. वासाच्या बाबतीत असेच आहे. काही लोकांना शेवंतीच्या फुलाचा वास आवडतो तर काहींना झेंडूच्या फुलांचा वास आवडतो. तसेच खाण्यापिण्याच्या बाबतीत पुष्कळ वैचित्र्य आढळते. कपड्यांची आवड बघा, कोणाला तांबडे कपडे आवडतात तर कोणाला जांभळ्या रंगाचे कपडे आवडतात. या बारीक सारीक गोष्टी आहेत, परंतु यावर खोल विचार केला तर यातील अफाटपणा लक्षात येतो. रंगांचे बाबतीत स्त्रियांना जास्त ज्ञान आहे. मी दिवसाच्या रंगाबाबत बोलत नाही, परंतु हे शास्त्र अगम्य आहे. आठवड्याच्या सात दिवसांच्या कमीत कमी सात वेगवेगळ्या रंगांच्या साड्या त्यांच्याकडे असतातच. काही श्रीमंत स्त्रिया दिवसातून तीन तीन साड्या बदलतात. सकाळी कोणता, दुपारी कोणता व रात्री कोणता रंग खोलून दिसेल त्याप्रमाणे त्या साड्या बदलतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृतकणातील प्रश्नाच्या खुलाशाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण श्री सद्गुरुचरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.